साक्रीत ‘गाव तेथे समन्विका’ अभियानाचा शुभारंभ. भारतीय जनता पक्ष महिला आघाडीतर्फे साक्री तालुक्यात ‘गाव तेथे समन्विका’ या नाविन्यपूर्ण अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाच्या माध्यमातून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये महिला समन्विका नेमून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला, युवक, युवती आणि विद्यार्थिनींपर्यंत घरोघरी पोहोचवल्या जाणार आहेत. या संकल्पनेची माहिती भाजपा महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट पूनम शिंदे काकुस्ते यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात पहिल्यांदाच साक्री तालुका महिला आघाडी हा अभिनव उपक्रम राबवत असून यामुळे पक्ष अधिक सक्षम होईल. पत्रकार परिषदेस भाजपा मंडलाध्यक्ष महेंद्र देसले, जैताणे येथील मंडलाध्यक्ष चंद्रकांत पवार, जयश्री पवार नगरसेविका आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका कार्यकारिणी जाहीर करत विविध जबाबदाऱ्या महिलांना सोपवण्यात आल्या. आगामी पंचायत व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिलांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न या अभियानातून होणार असल्याचेही सांगण्यात आले. या उपक्रमात पालकमंत्री जयकुमार रावल, माजी मंत्री अमरीशभाई पटेल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, डॉक्टर हिना गावित, आमदार अनुप अग्रवाल, राघवेंद्र भदाणे, जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजीराव दहिते यांच्यासह अनेक मान्यवरांचा सहभाग राहणार आहे.
सर्व महिला या सक्षम, सबल आणि त्यांचं सक्षमीकरण झाले पाहिजे. आणि याचाच एक अभिनव असा उपक्रम म्हणून आपला साक्री जो तालुका आहे, हा साक्री तालुका हा महाराष्ट्रातील जवळजवळ 80 किलोमीटर असणारा परिसर असणारा तालुका आहे. आणि या आपल्या तालुक्याच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाची मुहूर्तमेढ म्हणजेच आपल्या पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री या दोघांच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरण करत असताना पक्षालाही बळकटीकरण करण्यासाठी एक नवीन संकल्पना जी आहे तिची अंमलबजावणी आम्ही या ठिकाणाहून करत आहोत. ती योजना म्हणजे गाव तिथे समन्वयिका.